नमस्कार, मी vijay khatu, मुंबई, राहणार मुंबई. कोल्हापूरमध्ये आज यावेळेला जी प्रथम जी पद्धत चालू झाली म्हणजे पाटपूजन सोहळा, जो मुंबईमध्ये आता मोठा ट्रेंड आहे, तो ट्रेंड आता या मंडळींनी कोल्हापुरात सुरू केलेला आहे. अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे हा. आणि माझ्या दृष्टिकोनातून म्हणाल तर कोल्हापूरमध्ये ganpati मूर्ती बनवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण कोल्हापूरचं एक त्याला राजकीय ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती मी ganpati मूर्ती बनवणं हे माझ्यासाठी भाग्यशाली आहे. आणि आमची पारंपरिक कला आहे, वडीलोपार्जित कला आहे. माझे वडील आर व्ही खातू यांनी या मूर्तिकलेला सुरुवात केली. आज आम्ही तिन्ही भावंड, मी, उदय, राजन, आम्ही तिन्ही भावंड या मूर्तिकला क्षेत्रात आहोत आणि अख्ख्या भारतभर आमच्या मूर्त्या जातात. परदेशी आमच्या मूर्त्यांना बऱ्याच प्रमाणात मागणी आहे. अगदी म्हणजे जम्मू काश्मीरच्या मूर्त्या लोक बाय ट्रक नेतात. आणि अशा तऱ्हेने एक आम्ही मूर्तीला विकास करण्याचा प्रयत्न करतोय. त्याला फक्त शासनाने याची दखल घ्यावी एवढी आमची गेल्या अनेक वर्षांची मागणी आहे. यापूर्वी शासनाने काही दखल घेतली नव्हती, आताही शासनाने या शासनाने दखल घ्यावी, मूर्तिकारांना लोकमान्य टिळक पुरस्कार द्यावा, म्हणजे जीवनगौरव पुरस्काराच्या माध्यमातून, असं मला वाटतंय. धन्यवाद.
नमस्कार, मी सिया पाटील. अधिक माहितीसाठी पाहत रहा किंवा लॉग इन करा mahanewslive.
Engineer व्हायचंय तर एकच पर्याय, कोल्हापूर शिरोळ येथील SDP college. Civil engineering, mechanical engineering, electrical engineering, electronic and telecommunication engineering, computer engineering तसेच सुसज्ज वसतिगृहासह कॅम्पस इंटरव्ह्यूची सुविधा. अधिक माहितीसाठी संपर्क.